Alexa, play seventies Bollywood songs. कसं तरी वाटण्यावर हेच औषध आठवतं. सूर, ताल, लय, राग काही कळत नाही, पण गाणं जाम आवडतं. अलेक्सा मूड ओळखते. काटों से खींच के ये आचल मनातलं गाणं वाजवते. पाठोपाठ रिमझिम गिरे सावनची धून पाऊस नसताना पावसात भिजवते. हा सिलसिला चालूच राहतो. आशा, लता, किशोरदा, रफी मी ऐकत राहते, ऐकत राहते. वेळेचा कापूर होतो. बरीच वर्ष घरात टी व्ही नव्हता, तेव्हा रेडिओ साथ द्यायचा. सकाळी सहाला सुरू झाला की रात्री आपली आवड संपवूनच बंद व्हायचा. शारद सुंदर, रुपेरी वाळूत, गोमू संगतीनं कितीतरी गाण्यांचं कडवंन कडवं आजही पाठ आहे. गारवातलं प्रत्येक गाणं प्रत्येक वेळी सुखाची वही वाट आहे. माझं सगळ्यात आवडतं गाणं सांगताच येणार नाही. नवी जुनी मराठी हिंदी यादी खूप मोठी आहे, एकाचं नाव घेता येणार नाही.
नशा चढवतं गाणं, काम करत ऐक म्हणतं राहू देत नाही.
नाद लावतं गाणं, निर्व्यसनी कॅटेगरीत गाणं बसू देत नाही.